श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड मॉर्निंग. आपण गव्हाचे कुरडया तयार करणार आहोत गव्हापासून. तर चला सुरुवात करूया. गहू घेतले मी, अर्धा किलो गहू घेतलेले आहेत. स्वच्छ क्लीन करून घ्यायचे. चाळणी असेल गव्हाची त्याच्याने चाळून घ्यायचं, बारीक बारीक घाण निघते. आणि स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घ्यायचे. छान मस्त असे स्वच्छ क्लीन धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर एक पातेली घ्यायची. पातेल्यात आपण असे गहू टाकून द्यायचे पाण्यामध्ये आणि 1 इंच पाणी किंवा 2 इंच पाणी असं वरती राहू द्यायचे. आणि बघा, चौथ्या दिवशी आपले गहू तयार झालेले आहेत. मिक्सरमधून आपल्याला आता दळून घ्यायचे आहेत आणि जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर बाहेरून दळून आणायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून आपण दळून घेणार आहोत, जसं आपण मसाल्याचं वाटण तयार करत असतो त्या पद्धतीने. आणि जास्त मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही आहे. जास्त बारीक केलं तर आपले कुरडया काळ्या पडू शकता, म्हणून जास्त बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच राहू द्यायचे, म्हणजे आपली अशी पांढरी शुभ्र कुरडाई येणार आहे. तर चला, आपलं मिक्सरमधून दळून झालेलं आहे आणि थंड पाणी घ्यायचं आहे. फ्रीजमधली बॉटल असेल किंवा माठातलं थंड पाणी घ्यायचं आहे. एक बॉटल 1 लिटर पाणी टाकलेलं आहे आणि जे आपण दळून घेतलेले आहे गहू, तर ते त्यांचा कोंडा असं चोळून घ्यायचं आहे चांगलं. जो चीक असेल तो निघून जाईल. आणि अशी चाळण घ्यायची, चाळण नसेल तर एखादी ओढणी किंवा कापड घ्यायचं स्वच्छ क्लीन आणि बारीक घ्यायचं आणि ते असं चाळणीने चाळून कोंडा काढून घ्यायचं आहे. तर मी अगोदर पुरणची चाळण आहे याच्याने चाळून घेतलं आहे आणि नंतर जे खालचं चीक आहे आपण काढलेलं गव्हामधून ते कापडाने मी गाळून घेणार आहे.
या पद्धतीने असं दाबून घ्यायचं आहे. जितकं दाबता पिळता पिळून घ्यायचं आहे आपल्याला.
पहिले ह्या पद्धतीने मी ने पुरणच्या चाळणीने, म्हणजे पटकन होतं आपली ही प्रोसेस. कापडमध्ये काय पटकन निघत नसतं जे चीक असतं ते, तर ह्या पद्धतीने केलं तर पटकन आपलं होतं.
आपलं परत एकदा हा कोंडा आहे ना, याच्यात पाणी टाकू आपण.
हे बघा, खाली चीक आहे पण त्याच्यात पण थोडासा आता गव्हाचा कोंडा निघणार आहे. तर मी कापड बांधणार आहे. ओढणी घ्यायची बारीक आणि त्याच्याने गाळून घ्यायचं, नाही तर एक पुरणची चाळण येते त्याच्याने चाळून घ्यायचं. ह्या पद्धतीने 2 किंवा 3 पाण्याने आपल्याला असं स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता जे चीक होतं ते परत मी कापड बांधून गाळून घेणार आहे. थोडंसं सैल बांधायचं म्हणजे चीक बरोबर आपलं मध्यभागी पडतं. हे बघा, थोडंसं खाली करायचं नाही तर खाली पडतं. हे बघा, हे बघा, एकदम पटकन प्रोसेस होते. आपण जो जाळा जाळा कोंडा होता ना तो पहिले गाळून घेतलेला आहे पुरणच्या चाळणीने, नंतर कापडाने बघा एकदम पटकन होतं. आणि याच्यातून पण थोडाफार कोंडा निघणार आहे. बघू शकता, एकदम मस्त आपलं चीक तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि आता चौथ्या दिवशी आपली ही प्रोसेस झालेली आहे. तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी करून घ्यायचं आहे आणि रात्री झोपताना आपल्याला पाणी चेंज करून घ्यायचं आहे.
बघा, हा चीक आहे आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. चमची घेतलेली, ह्याच्यात थोडंसं किंचित पाणी टाकू आपण, थोडंसं किंचित पाणी टाकू. हे बघा, आपला अर्धा लिटर चीक निघालेला आहे. तर आपण याच्यात कुरड्या करून घेणार आहोत. जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपला अर्धा लिटर चीक निघालेला आहे, बघू शकता. आता तुम्ही याचे पापड पण तयार करू शकता आणि कुरड्या करायच्या असतील तर कुरड्या पण तुम्ही करू शकता. आणि कुरड्यासाठी किती पाणी घ्यायचं, आता जेवढं चीक आहे तेवढंच आपण पाणी घेणार आहोत कुरड्या बनवण्यासाठी. आणि तुम्हाला पापड तयार करायचे असतील तर याच्या निम्मी पाणी घ्यायचे. म्हणजे बघा, आता 2 ग्लास चीक असेल तर 1 ग्लास पाणी घ्यायचे. तर आता हे मोजून घ्यायचे, त्याच्या निम्मी पाणी घ्यायचे आपल्याला. तर 1 ग्लास पाणी याच्यासाठी लागणार आहे, म्हणजे पावशेर. अर्धा लिटर चीक आहे तर पावशेर पाणी घ्यायचे, म्हणजे 1 ग्लास तुम्ही घेऊ शकतात. आणि थोडंसं कमी पण केलं पाणी तरी पण चालणार आहे. नंतर आपण जे एक्स्ट्राचं पाणी असतो ते टाकू शकतो. म्हणून सुरुवातीला कमीच पाणी टाकायचं आहे. म्हणून तुम्ही थोडंसं फुल ग्लास घेण्यापेक्षा अर्धा ग्लास जरी घेतला ना तरी पण चालणार आहे. आता जेवढं चीक आहे तेवढं आपण आता पाणी घेणार आहोत कुरडाई बनवण्यासाठी. आपल्याला याचे पापड तयार करायचे नाही आहे. आता काही ताई होत्या, मी चिकाचे पापडचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण मी काय बोलते ते कळत नव्हतं, कारण की स्पीड वाढवला गेला होता त्याचा. तर आता तुम्हाला कळलंच असेल मी काय सांगितलं ते. आणि प्रोसेस तर एकसारख्याच असतात कुरडाईची आणि पापडची. तर चला आता आपण कुरडाई तयार करून घेऊ. हे चीक आहे या भांड्यामध्ये ओतून घेऊ आणि आता जेवढं चीक आहे तेवढंच घेणार आहोत आपण पाणी. ह्याच पातेलीने आता पाणी मोजून घेणार आहोत आपण. हे बघा, त्याच पातेलीने आपण पाणी मोजून घेतलेले आहे त्याच भांड्यामध्ये. आणि एक पातेलं घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, त्याच पातेलीमध्ये पाणी घेऊन घेतलेले मी. तुम्हाला दिसत असेल चिकाचीच भरलेली ही. आणि इकडं आपण चीक आहे आणि आता ही पातेली घेतलेली आहे आपण. आता याच्यात हे पाणी टाकून देऊ. गॅस ऑन करू पहिले, तर हे पाणी टाकून घेऊ. हे एक्स्ट्राचं पाणी, एवढं पाणी काढून घेऊ. हे बघा, एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि जेवढं चीक होतं तेवढं आपण पाणी टाकून दिलेलं आहे. आता हे बघा, आपलं पाणी गरम झालेलं आहे. जेवढं चीक होतं तेवढं आपण पाणी घेतलेलं आहे, याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे आपण. हे बघू शकता, लागलं तर घेऊ आपण, गरम पाणी आहे. एक्स्ट्राचं इथं ठेवून देऊ आपण साईडला. आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला 2 चमचे, 2-2.5 चमचे. आता तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता. हे बघा, हे 2 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे.
आणि असा चाटू असेल तर चाटू घ्या, नाही तर असं चपातीचं लाटणं घेऊ शकता आपण. चला, आपल्या पाण्याला उकळी आली, आता बारीक गॅस करून घ्यायची आणि चिमूटभर आपल्याला तेल टाकून घ्यायचे, थोडंसं, जास्त नाही. हे बाबा, फक्त थोडंसं, बस थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे.
हे बघा, ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते. जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये चीक टाकतो ना, आता हलवत राहायचे. चाटू असेल, लाटणं असेल, एकसारखं हलवायचं. म्हणजे आपल्या चीक कुरडाई बनवताना जे चीक आहे घेरतोय म्हणजे चुनी गिठोडी पडत नाही. जर आपण हलवलं नाही ना तर मग गिठोडी पडू शकते, म्हणून एकसारखं हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम बारीकच राहू द्यायची आहे.
चला, थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत आपण, कमी वाटतंय मला थोडंसं. जो आपला चहाचा कप असतो ना तो अर्धा कप टाकून घेतलेले मी. खालीवर खालीवर आपण आता मस्त करून घेणार. हे बघा, तुम्ही पापड पण लाटू शकता कमी पाणी टाकून. हे बघा, एकदम मस्त आपले पापड पण होतील आणि कुरड्या पण होतील. थोडं घट्ट वाटते तर अजून थोडंसं मी पाणी टाकून घेणार. हे बघा, आपलं असं पीठ तयार झाले की आपण पापड पण लाटू शकतो चिकाचे. हे बघा, परत पाणी घेतलेले आहे, बघू शकता, अर्धा कप म्हणजे 1 कप पूर्ण होऊन जाईल. एक्स्ट्राचं 1 कप पाणी पूर्ण घेतलेले आहे आपण, कारण की आपल्याला कुरड्या करायच्या आहे, पापड नाही. तर थोडं पाणी टाकून घेतलेले आहे आणि शिजवायचं पण आहे आपल्याला थोडंसं. थोडीसुद्धा पडलेली नाही आपल्या पिठाला. हे बघा, गिठोडीसुद्धा नाही. मस्त आता शिजू देऊ आपण.
गव्हाच्या कुरडायांचं पीठ शिजलं आहे का कच्चं आहे कसं ओळखायचं? हाताला चिपकत असेल तर कच्चं आहे आणि हाताला चिपकत नसेल तर आपलं पीठ तयार आहे कुरडाई बनवण्यासाठी. या पद्धतीने चेक करून घ्यायचं आणि असा गोळा तयार होत असतो. तर आपलं थोडंसं कच्चं आहे तर अजून शिजू देणार आहोत आपण.
आता आपण थोडंसं 10-15 मिनटं झाकून ठेवू. मस्त आपलं पीठ तयार होऊन जाईल आणि कुरड्या तयार. गॅसची फ्लेम बारीकच आहे.
चला, आपलं पीठ बाफायला ठेवले 10-5 मिनटं. तोपर्यंत जी भांडी ती धुवून टाकायची आपण, म्हणजे आपलं पण काम कमी होऊन जातं.
पर ये घटना थोड़ी क्लच वाली हो गई, थोड़ा सा परेशान हुआ था मैं दोस्तों, ऐसी बात नहीं है कि मैं भी कोई बहुत ही क्रेजी वाला प्रो तो नहीं हूँ, राइट। वो ज्यादा ही बचाने के लिए बोल दिया, पर ठीक है। गन की गोली वगैरह हम बाद में देखेंगे। ये वाला सामान भी ऊपर पहुंचा देते हैं। अरे चलने दे भाई यार, एक तो ऐसी गलत जगह पे मरता हूँ, उसकी डेढ़ गोली गिर जाती है, एक ही जगह पे ये लगा दिया। जैसे हम यहाँ पे ये लगाएंगे ये दरवाजा ओपन हो जाएगा, और जैसे ही दरवाजा ओपन होगा हमारा काम
चला अजून परत भांडे निघतील. बघा आपलं तेवढ्यात झालेलं आहे. आता बघूया आपलं चिकाचं झालंय का नाही, चेक करू.
हो जाएगा भाई। स्वीप चाहिए। ये तीसरा पार्ट कहाँ पे है तस्वीर का? ये अभी तक हमें मिला ही नहीं है यार। मत बोलो मिला नहीं है भाई, मिला तो होगा, ऐसे तो नहीं हो सकता है। हमें मिल चुके थे, तीनों के तीनों बार मिल चुके थे। पास बोल दो यार, पार्ट ये रहा भाई, ये रहा, मिल गया मिल गया। कटिंग प्लायर्स ऊपर लेके जाना पड़ेगा और छोड़ के आना पड़ेगा भाई। अगर यहाँ पे जब मैं नीचे कूदता हूँ उस टाइमिंग पे ये आ गया ग्रैंडपा, तब तो वो हमारा गेम बजा ही देगा भाई। ये ले भाई, इसने तो मार दिया ना ऑलमोस्ट, बेन मारा ये डेढ़ मिनट के आसपास क्या रहता है वो सामान बस उसको घुमा के देना था हमारे मुंह पे।
बघा थोडंसं अजून शिजू द्यायचं आहे. हाताला एवढं चिपकत नाहीये, हाताला चिपकलं ना तर कच्चं आहे, तरी थोडं थोडं अजून परत, नाही तर असे कुरडाई आपण केली ना सुकल्यानंतर अशी तार तार होऊन जाईल.
ग्रेनी भी आती होगी अब तक तो। एक लास्ट फ्यूज यहाँ पे है, इसे भी लेके ऊपर जाना है। ग्रेनी वेयर are you?
आणि पापडांचं पण तुम्ही करत असणार ना तर चांगलं बाफू द्या, चांगलं शिजू द्या पीठ, भले 2 मिनटं 5 मिनटं लेट करा, पण चांगलं शिजू द्यायचं.
बहुत प्यारी लड़की है भाई ये, जेन्युइन भाई, बहुत बहुत सही लड़की है, मजाक से हटके। ग्लास फ्यूज ले लेते हैं। तीसरा कसूर आ रहा है यार, वही करते हैं। पहले ना वो तस्वीर वाला पार्ट ऊपर की साइड लेके जाते हैं, उसके बाद देखते हैं सब तस्वीर वाला पार्ट अगर हमने ऊपर पहुंचा दिया ना तो वो दरवाजा ओपन हो जाएगा और वहां पे हमें मिलेगी अनलिमिटेड बुलेट।
कोणतंही पापड असेल, तुम्ही नागलीचे पापड करत असणार, तांदूळचे पापड करत असणार, तर कोणतंही पीठ चांगलं शिजू द्यायचं. आपल्या पापडांना कधीच तळे पडणार नाही.
दिखाता हूँ कौन सी बुलेट की बात कर रहा हूँ। अनलिमिटेड बुलेट मतलब लिटरली अनलिमिटेड।
आणि असे चांगलं पीठ जर शिजलं ना तर म्हणजे कुरडाई पण अशी फुलते, पापड असेल तर पापड पण असा दुपटीने फुलत असतो.
ये लगा दिया, देखो ये ओपन हो गया। अभी यहाँ पे देखो, ये देखो, बदला सामान फेंक देखो, और यहाँ पे इसको तीनों को ये दरवाजा ओपन, और वहां पे मिलेगा ग्लास फ्यूज।
हेच कारण असतं आपलं पीठ चांगलं शिजवलं गेलं पाहिजे. आणि कच्चं असेल ना तर असा आपण कितीही मटेरियल टाकलं, काही टाकलं, पण पीठ जर आपलं व्यवस्थित झालं नसेल तर तो पापड करून काहीच उपयोग राहत नाही.
ये उसके बिना हम अंदर नहीं जा सकते हैं भाई। चलने दे, क्या ये यार लेते हैं और इसे ओपन करते हैं।
आणि चवीला पण लागत नसतो आणि दुपटीनं पण फुलत नसतो आणि खाताना वेगळीच चव असते.
कहाँ पे है वो दरवाजा? ये ओपन हो गया। अब कटिंग प्लायर्स अच्छा है, हमें कटिंग प्लायर्स चाहिए ही ग्रैंडपा ऊपर लेके नहीं आया क्या?
म्हणून आपलं कोणतंही पापड असेल तर चांगलं शिजू द्यायचं. चला थोडं अजून खालीवर करून घेते, खालीवर करत राहायचंय नाही तर खाली चिपकायचं.
ओ गया, हमें हेलीकॉप्टर की, चलो हेलीकॉप्टर की चाहिए था, हमें मिल चुका है। हेलीकॉप्टर की के बिना हम हेलीकॉप्टर लेके नहीं भाग सकते हैं। वैसे हमारे पास हेलीकॉप्टर मैनुअल तो है ही, हेलीकॉप्टर की भी आ चुका है, ग्लास फ्यूज भी आ चुका है।
जास्त प्रमाणात करत असणार तर ह्याच पद्धतीने करायचं.
खाली वाला साइड वो साइड इसमें लगाते हैं गोली, और ये रहा ग्रैंडपा, ग्रैंडपा गया।
हे बघा आता एवढं चिपकत नाही आपलं पीठ, पहिले चिपकत होतं.
ग्रैंडपा 1.5 मिनट के लिए अभी हमें कोई परेशानी नहीं करेगा। अब ग्रेनी को भी 1.5 मिनट के लिए उड़ा देते हैं और फिर ग्लास फ्यूज लेके ऊपर जाते हैं।
हे बघा आपल्या कुरडया मस्त तयार झालेल्या आहे. हे बघा एकदम मस्त आपल्या कुरडया तयार झालेल्या आहे. बघू शकता ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व कुरडया करून घ्यायचे. आणि तुम्हाला कलरच्या कुरडया करायच्या असतील तर काय करायचं, हे बघा आपल्या कुरडया तयार आहे. सुकल्यावर छोट्या होऊन जातात या.
हे बघा, आपल्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार झालेल्या आहेत. आणि आपल्याला कलरचा करायचं, आता तुम्हाला कलरमध्ये हवे असणार तर लेमन येलो हा कलर वापरू शकता तुम्ही. चला आपण आता कलरचा बघू कशा तयार करायच्या. तर आपल्याला आता कलरच्या कुरड्या बनवायच्या आहेत. आपण थोडंसं खालचं पीठ असलं ना तर त्याच्या कुरड्या बरोबर दिसत नाही, तर थोडासा येलो कलर टाकायचा आहे, हे बघू शकता. आणि याच्यात आता थोडंसं पाणी टाकून देऊ आपण कलर, थोडंसं आपण हे बघा थोडंसं पाणी टाकून देऊ. आणि आता मस्त फेटून घ्यायचं आहे, मस्त चोळून घ्यायचं, म्हणजे आपले कलरचे मस्त पापड येते या पद्धती. हे बघा, आता आपण कलर टाकून घेतलेला आहे साच्यामध्ये. आता आपण कलरच्या कुरड्या करू. हे बघा, आपल्या कलरच्या कुरड्या तयार आहे. जे खालचं पीठ असतं ना त्याची कुरडाई बरोबर दिसत नाही. तर बघा आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत मस्त अर्धा लिटर चिकाच्या. हे बघा आपल्या मस्त अशा कुरड्या झालेल्या आहेत, बघू शकता. अजून सुकल्यानंतर लय भारी दिसतील. आणि इकडं कलरच्या पण करून घेतलेला आहे. जे खालचं पीठ असतं ना त्याच्या कुरड्या बरोबर दिसत नाही ते हे. तर चला आपल्या अर्धा लिटर चिकामध्ये 10 कुरड्या झालेल्या आहेत. अजून तुम्ही छोट्या केल्या असत्या तर 2-3 अजून वाढल्या असत्या, पण सुकल्यानंतर हे आपण छोटे होणार आहे. तर बघू शकता. तर चला तुम्हाला दिसतच असतील कुरड्या आपल्याला झालेल्या आहेत. तर तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. जर आता कुरड्या कशा झाल्या आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि ही कुरडाई बघा आपण लगेच उचलू पण शकतो. हे बघा आता टेरेसवर घेऊन जाणार आहे मी. हे बघा सगळ्या कुरड्या आपण एकदम मस्त आपल्या कुरड्या झालेल्या आहेत. आणि आता टेरेसवर नेणार आहे मी.